नमस्कार. तर माझं नाव आहे सुरक्षा अजित निमरे. मी इमिटेशन ज्वेलरी या क्षेत्रामध्ये काम करते. तर तुमच्यासाठी म्हणजे गृहिणींसाठी किंवा स्टुडंट्स असतील किंवा वर्किंग वुमन्स असतील त्यांना एक प्लॅटफॉर्म मी घेऊन आलेली आहे. घर बसल्या किंवा साईड इन्कमसाठी तुम्हाला जर ज्वेलरी, इमिटेशन ज्वेलरी क्षेत्रात घर बसल्या पैसे कमवायचे असतील, थोडासा वेळ आणि इच्छा असेल तुमची, तर तुम्ही ते सहज शक्य करू शकता. आता सोनं खूप महाग झालेलं आहे, त्यामुळे इमिटेशन ज्वेलरीचं खूप डिमांड वाढत चाललेली आहे. तर तुम्ही घरी बसल्या कोणतीही इन्व्हेस्टमेंट न करता रिसेलिंग हा व्यवसाय करू शकता. तर त्यासाठी तुम्ही माझा सेपरेट ग्रुप आहे, जर तुम्ही इच्छा असेल तर येस म्हणून कमेंटमध्ये टाईप करा, मी तुम्हाला त्याची सविस्तर मेसेज पाठवेन. माझे स्वतःच्या ब्रँडचे इमिटेशन ज्वेलरीचे ग्रुप्स आहेत, तर त्यामध्ये तुम्हाला ॲड करून घेणार. आणि तुम्हाला जर हा बिझनेस करायचा असेल तर माझी सुरुवात कशापासून झाली आणि मी कसं ऑर्डर्स घेते, कशी पॅकिंग करते, हे तुम्हाला थोडक्यात मी पुढे सांगणार, दाखवणार आहे. तर ते तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ पहा, तुमच्यासाठी खूप चांगला आहे. यामधून मला स्वतःलाही थोडा नफा चांगला मिळतो आणि इतर लोकांनासुद्धा घरी बसून चांगला नफा कमवू शकतात ते. माझे जे ज्वेलरी ग्रुप्स आहेत त्यावरती मी होलसेल दरामध्ये म्हणजे डायरेक्ट फॅक्टरीमधून माल विकत घेते घाऊक दरामध्ये आणि त्याचं फोटोशूट करून मी त्या ग्रुपमध्ये टाकते. त्याच्यामध्ये प्राईज वगैरे सगळं डिस्क्रिप्शन ॲड केलेलं असतं. ज्या रिसेलर्स आहेत त्या त्यांच्या फॅमिली फ्रेंड सर्कलमध्ये इंस्टाग्राम, फेसबुकच्या माध्यमातून ते पुढे फोटो फॉरवर्ड करून ऑर्डर घेतात. त्या ऑर्डर येतात डायरेक्टली आमच्या टीमला. आमची टीम ती ऑर्डर आणि पेमेंट हे सगळं ॲक्सेप्ट करून पुढे पॅकिंगला फॉरवर्ड करते. स्टॉक अवेलेबल आहे की नाही हे सगळं चेक करून त्याच्यानंतर ती ऑर्डर माझ्या पॅकिंगकडे गेल्यानंतर कस्टमरपर्यंत डायरेक्ट डिस्पॅच केली जाते. All over India free shipping असल्यामुळे एक्स्ट्रा चार्जेस नाही आहेत त्याचे. झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही हा व्यवसाय करू शकता. त्यासाठी तुम्ही कमेंटमध्ये येस टाईप केलं तरी चालेल. मेड बनायचं आहे, चला तर मग घरूनच सुरुवात करूया. तुम्ही या क्षेत्रामध्ये चांगले घेऊन या क्षेत्रामध्ये तुम्ही पुढे जाऊ शकता. तर मग पाहूयात की कसं आम्ही ऑर्डर ॲक्सेप्ट करून पॅकिंग करतो. चला तर मग आपण जाऊयात की वर्कशॉप कसं आहे ते पाहण्यासाठी. आता मी आलेली आहे वर्कशॉपमध्ये, बघूया कशी पॅकिंग चालू आहे. तर बघा मुली पॅकिंग करतायत. ज्वेलरी ऑर्डर ज्या आलेल्या आहेत त्यांचा स्टॉक काढून देणारे स्टाफ वेगळा आहे आणि पॅकिंग करणारा हा स्टाफ वेगळा आहे. त्यानंतर स्टॉक बघा कसा मेंटेन ठेवला आहे मी. एक रेंटवरती सेपरेट रूम घेतलेली आहे, त्यामध्ये सगळे ज्वेलरी सेक्शन वाईज आहे. मंगळसूत्र एका साईडला, त्याचे लॉकेट हे रॉमध्ये असतात, ऑर्डरप्रमाणे आम्ही त्याला जॉईंट करून देतो. मंगळसूत्रांचं सेक्शन सेपरेट आहे. त्यानंतर पुढे गेल्यानंतर सगळ्या प्रकारचे मंगळसूत्र आहेत, पट्टीवाले, डमरू पॅटर्न. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर ठुशी आहेत. नेक्स्ट त्याच्या पुढे लॉकेट्स आहेत, वाट्या आहेत.
पुढे गेल्यानंतर सगळ्या ज्वेलरी डब्बे डब्बे आपल्याकडे स्टॉक असतो, पूर्ण क्वांटिटीमध्ये अवेलेबल असतो. पुढे गेल्यानंतर ज्वेलरी पॅकिंग आहेत, पुन्हा बॉक्स आहे. डब्बे पण साईजप्रमाणे असतात, ज्वेलरीच्या साईजप्रमाणे डब्बे तुम्हाला मेंटेन करावे लागणार. त्यानंतर पुढे आल्यानंतर पॅकिंग, ज्वेलरी पॅकिंग ही सेपरेट येते. ज्वेलरी पॅकिंगसुद्धा साईजप्रमाणे असते. त्याच्यानंतर लाँग, शॉर्ट खूप साईजेस असतात त्यामध्ये. त्यानंतर हे बॉक्स पॅकिंग आहे, जेव्हा पार्सल पॅक झाल्यानंतर जी बॅग लागते. त्याच्यानंतर ही सेलोटेप आहे, तुम्हाला पाहिजे त्या कलरमध्ये तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर एक छोटा रूम आहे, त्यामध्ये सुद्धा स्टॉक रेडी आहे. तर ते बाय ऑर्डरच रेडी करतो आम्ही, जसं ऑर्डर येणार तसं मुली त्या स्टाफ आमचा काढून तिथे पॅकिंगला सुरुवात करतो. बँगल्स वगैरे आहेत, मोत्यांच्या बँगल्स, खूप सगळं स्टॉक असं स्टोअर करून ठेवलेलं आहे. मी करते ज्वेलरीचा व्यवसाय आणि तुम्हीही करू शकता. सुरुवात आजच करा. त्यामध्ये मी तुम्हाला एक ओपन करून दाखवणार आहे, एक बॉक्स ओपन करून दाखवणार आहे कशा प्रकारे क्वालिटी असते. क्वालिटी ही ज्वेलरीमध्ये मेंटेन ठेवावीच लागते. ही ठुशी आहे, ठुशीमध्ये पण जाड ठुशी आहे, ठुशीमध्ये पण बरेच प्रकार येतात. मोतीमध्ये आहे, गोल्डनमध्ये आहे, खूप प्रकारचे लॉकेट पण त्याला अटॅच केलेले आहेत. स्टाईल आणि एलिगंट ज्वेलरी आम्ही ठेवलेली आहे. स्टायलिश ज्वेलरीसुद्धा आहे, ट्रेडिशनल आहे, साऊथ ज्वेलरी आहे. सगळ्या प्रकारचे ज्वेलरी कलेक्शन आम्ही ॲड करत असतो. त्याचप्रमाणे गौरी गणपतीचे सुद्धा दागिने आम्ही ठेवलेले आहेत. ऑलमोस्ट सगळ्या प्रकारची ज्वेलरी व्हरायटी तुम्हाला एकाच ठिकाणी मिळून जाईल. ठुशी मंगळसूत्र आहे, ठुशी मंगळसूत्र पण हँडमेड आहे. फक्त मोबाईलचीच गरज आहे मैत्रिणींनो, तुमच्याकडे कमाईचं साधन तुमच्या हातातच आहे. त्याचमध्ये मोत्यांचे दागिनेसुद्धा ठेवलेले आहेत, मोत्यांच्या माळा आहेत. घर बसल्या काम करू शकता अगदी मोबाईलवरून सुद्धा. तुम्ही सेल्फमेड बनायचं आहे, चला घरूनच सुरुवात करूया. मी आहे तुमच्यासोबत. Start your own jewellery business today. Zero investment, 100% profit. घरी बसून ज्वेलरी विकून पैसे कमवा. मी करते, तुम्ही सुद्धा करू शकता. No investment, no risk. माझ्याकडून घ्या फोटो, दर आणि सपोर्ट आणि सुरू करा स्वतःचा छोटा बिझनेस. ट्रेंडिंग आणि आकर्षक दागिने घाऊक दरातमध्ये देते. खूप सारे रिसेलर्स माझ्या ग्रुपला जॉईंट आहेत. जवळजवळ 2017पासून आम्ही हा व्यवसाय करतो आहे. जवळजवळ 5 ते 7-8 वर्ष झालेली आहेत या बिझनेसमध्ये आम्हाला, त्यामुळे डीपमध्ये नॉलेज आहे. आमची सुरुवात हँडमेड ज्वेलरीपासून झालेली आहे, त्यामुळे सगळ्या दागिन्यांची ही जवळून पारख आहे मला. आम्ही दिलेला हा दर होलसेल प्राईजमध्ये असतो, त्यामध्ये तुम्ही तुमचे दर ॲड करून प्रॉफिट कमवू शकता. नथीप्रमाणेच ट्रेडिशनल वाट्या, फॅन्सी वाट्या हे सुद्धा आमच्याकडे कलेक्शन आहे.
महाराष्ट्रीयन वाट्या. सोशल मीडियाचा तुम्ही चांगला उपयोग करून ही ज्वेलरी रिसेलिंग करू शकता. जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची नसेल तर हा रिसेलिंगचा व्यवसाय खूप छान आहे. आजकाल सगळं जग हे ऑनलाईनच झालेलं आहे, त्यामुळे नवीन नवीन प्रकारचे दागिने ऑनलाईन खरेदी करायला लेडीजला खूप आवडतं. मोठ्या प्रमाणावर ज्वेलरीमध्ये चांगला प्रॉफिट तुम्ही मिळवू शकता. विशेषतः घर बसल्या काम करणाऱ्या महिलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी किंवा साईड इन्कम हवी असणाऱ्यांसाठी हे खूप उपयुक्त ठरेल. संपूर्ण सपोर्ट आणि प्रोडक्ट मी देईन. जॉईन व्हा माझ्या टीममध्ये, सुरुवात आजच करा. त्यासाठी तुम्हाला कमेंटमध्ये येस टाईप करायचं आहे. ज्या महिला इच्छुक आहेत त्यांनी कमेंटमध्ये येस टाईप करायचं आहे. जर तुम्हाला घर बसल्या पैसे कमवायचे असेल तर हा एक परफेक्ट चान्स आहे, मिस करू नका. अशा प्रकारे आपले प्रोडक्ट पॅक होऊन मग कुरिअर बॉय येतो आणि ते सगळे प्रोडक्ट पॅक करून घेऊन जातो.